नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके Being Raajgo ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तीन चार दिवस वारो बदलला होतो, त्याच्यामुळे समुद्रात कोण जात नव्हते. आज बऱ्यापैकी वातावरण चांगला होता आणि वारो सुद्धा उपर होतो. सो आज रापण मारणारच होते. तर आता आपण आचऱ्याच्या नस्त्यातून बाहेर आलो आणि जवळजवळ दहा वावात आता आपण आसाव. ह्यो टॉलरवाला ना ह्यो मगासपासून मरता आणि सारखो आडवं येता, त्याच्यामुळे दोन चार खांडवा आमची अशीच गेली आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही मुणग्याच्या लाईट हाऊसच्या समोर जवळजवळ आठ वाव पाण्यात असाव आणि आमचो पागी आता बघता आहे ना, काय दिसता काय. या खांडाव दिसला पण जरा कॅमेराचा प्रॉब्लेम झाला. बेसिकली कॅमेऱ्यात खराब बघूचो लागता, म्हणजे खडक बघूचो लागता, नाहीतर आपण खडकाक लागत आणि फाटू शकता. ह्या बघा, ह्या आमचा खांडा होता पण खराबो कळलो नाही, त्याच्यामुळे दुसऱ्यान मारला आणि त्याच्यात तिसरो पण इलो मारूक. आणि तो पुढे चालता ना त्यांनी लवकर आर्या केला म्हणून त्याका आता खांडाव मिळाला. ह्यो बाहेर हा यांनी खरं तर मारता नाही, पण त्याका आर्या समोरच्यान केला आणि ह्या कळला नसत. आणि फायनली पागीन आर्या म्हटल्यान. जवळजवळ आम्ही एक तास गोल गोल फिरला तेव्हा या खांडाव दिसला. तर ह्या नेट खांडावाक गोल मारला जाता आणि ती मारूची पण टेक्निक हा आणि ह्या सगळा ह्यो पागी करता. तर आता नेट मारून झाला आणि आता रापण ओढून घेतील. तर आता ह्या सूर्याकडे सगळी मासळी धावणार आणि पातीवाले ह्याच टायमिंगला जाळा मारतात. तर आमच्या खलाशांनी सुद्धा पटापट ओढून घेतला नाही आणि अशा प्रकारे ह्यो पेडियो आणि बांगडो मिक्स. आणि पेडिया बांगड्यासोबत समुद्रातली अवदसा म्हणजे झारा, जेलीफिश सुद्धा असा.
तर ह्या जारा अशा प्रकारे कुडतीसावरनं बाहेर टाकूचा लागता, नाहीतर आता अंगाक मासे काढताना खाज उठणार आणि याची खाज भयंकर असता. तर मित्रांनो, ऑलमोस्ट रापण ओढून झालेली असा आणि ह्यो तीस चाळीस किलो बांगडो याच्यावर आज समाधान मानूचा लागता हा. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Being Raajgo या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पलटी मार, पाटी पाटी पलटी मार, धार काढताले ते पलटी मार सोमता. ए अकडे पलटी मार. या द्या.
पलटी मार.